नमस्कार. मातृभाषेची सेवा करणाऱ्या सर्व संत, महंत आणि विद्वानांना वंदन करून मी आज एका वेगळ्या विषयाबद्दल बोलणार आहे. महाराष्ट्राची मातृभाषा किंवा मराठी लोकांची मातृभाषा ही मराठी आहे आणि आता तर तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. विशेष म्हणजे सकाळ वर्तमानपत्रात मी अगदी मोबाईलपेक्षाही सकाळ वर्तमानपत्र जास्त हाताळते आणि त्याच्यामधले आवडलेले माझ्या आवडीचे जे लेखक किंवा लेख असतात ना, त्या डॉक्टर निलिमा गुंडी, सदानंद मोरे किंवा रंगनाथ पठारे, आणखीन यासारखे जे काही विद्वान लोक आहेत त्या सर्वांचे लेख मी आवर्जून वाचत असते. मराठी हा माझा द्विपदवीसाठी अभ्यासाचा विषय होता आणि विशेषतः ग्रामीण भागातून शिक्षण झाल्यामुळे या मातृभाषेची गोडी अधिक लागलेली आहे. खरं तर मा मातृभाषा मराठी ही शिकायची भाषा नव्हे, ती अवगत होणारी भाषा असं माझं मत आहे. कारण ग्रामीण भागात, गावखेड्यात या भाषेसाठी शिक्षण नाही घ्यावं लागत, ती कानावर पडते. सहज स्वभावे धावे बाहेरी असं जर म्हटलेलं असतं ना, ते कानावर पडून ऐकून ही भाषा तयार झालेली असते. आपल्याला माहिती आहे, इतर ज्या भाषा आहेत त्यांचा अभ्यास करायचं म्हटलं तर आपल्याला जादा शिकवणी वर्ग लावून त्याचा अभ्यास करत असतो, परंतु मातेच्या हृदयातूनच जे शब्द बाहेर पडतात ते पाल्याच्या कानावर पडतात आणि त्याची मातृभाषा ही सबळ होत जाते, आपोआप शिकली जाते किंवा ती ग्रहण केली जाते. आणि अशा ह्या मराठी भाषेमध्ये ती भाषा समृद्ध कशी व्हायची? आज आपल्याला माहिती आहे, शिकण्याची माध्यमं बदललेली आहेत. काही ठिकाणी इंग्रजी माध्यमे, शहरामध्ये विशेषतः इंग्रजी माध्यमं खूप चाललेली आहेत. आणि त्याच पाल्यांच्या संदर्भात बोलायचं जर झालं, अगदी अनुभवाचे बोल आहेत, मराठीतले बहुतांश शब्द या पालका पाल्यांना माहीतच नसतात, कारण त्यांच्या कानावरच पडत नाही. आई वडील दोघेही बाहेर जातात कामाधंद्याच्या निमित्तानं, मुलं कुठेतरी पाळणाघरात असतात आणि मग कुठेतरी शिकवणी वर्गाला त्यांचा अभ्यास होत असतो. आणि अशा प्रकारच्या या शिक्षणातून मातृभाषेची जी जडणघडण व्हायला पाहिजे ना, ती तितकीशी होत नाही. सर्व विषयात मुलांना मार्क चांगले असतात आणि मराठी विषयातच मार्क कमी पडतात. त्याला कारण पालक, समाज हाही थोड्या अंशी जबाबदार असतो.
तर या मातृभाषेला आपल्याला जर संपन्न बनवायची असेल, मुलाच्या मनामध्ये, पाल्याच्या मनामध्ये ती भाषा, त्या भाषेची गोडी जर लावायची असेल तर माझ्या मते पालकांनी त्याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आजच्या काळात तरी. आमचा जो काळ होता साठ सत्तरचं दशक, त्या दशकामध्ये आम्हाला कोणी शिकवत नव्हतं, जादाची गाईड पुस्तकं नव्हती आणि कुठे असं जादा मार्गदर्शनही मिळत नव्हतं. वेगवेगळे ग्रंथही पाहायला मिळतात. कुठेतरी गावात एखाद दोन घरीच गाथा असायची किंवा ज्ञानेश्वरी असायची, नवनाथासारखे ग्रंथ असायचे आणि ते जर वाचले, कानावर पडलं तर थोडंफार मराठीची सेवा घडायची. परंतु तरीसुद्धा मराठी चांगली उमजायची, समजायची. परंतु आजचं मात्र जे चित्र आहे ते थोडंसं वेगळं, विदारक म्हणाल मी तर. ज्या महाराष्ट्रात आपण राहतो, जी आपली मातृभाषा आहे मराठी, तिच्याचबद्दल आपण अडाणी का? अडाणी मी एवढ्यासाठी म्हणते की अज्ञान आहे त्याच्या बाबतीत, आपल्याला आपल्याला गोडी लागत नाही. विशेषतः पालकांना ती गोडी लागायला पाहिजे आणि मग पालकांनी या बाबतीत थोडे प्रयत्न करायला पाहिजे. तर भाषेला समृद्ध कसं करायचं किंवा मुलाचं ज्ञान कसं वाढवायचं, शुद्ध लेखन त्यांचं मधून अधून करून घेतलं पाहिजे. मराठीतले वाक्प्रचार त्यांच्या कानावर पडले पाहिजेत, म्हणी त्यांच्या कानावर पडले पाहिजेत, त्या पडत नाहीत. अगदी एक साधं उदाहरण सांगायचं म्हटलं तर मराठी चित्रपटांमध्ये आणि विशेषतः मकरंद अनासपुरे या अभिनेत्याच्या तोंडी कितीतरी म्हणी आणि वाक्प्रचार असतात आणि हसत खेळत तो सांगत असतो, सहज भिडतात मनाला. असे हे वाक्प्रचार, म्हणी या पाल्यांना माहिती पाहिजेत. तर त्याचा एक छोटासा प्रयत्न <clears throat> म्हणून मी साधारणपणे आपल्याला एखादा प्रसंग, घटना किंवा स्वभाव माणसाचा याबद्दल बोलायचं झालं तर खूप सारा पसारा म्हणून वर्णन करण्याऐवजी एका वाक्यात, छोट्याशा त्या वाक्यात गर्भित अर्थ साठवलेला असतो, याच्या याच्यातूनच म्हणींचा जन्म झाला असावा असं मला वाटतं. खूप सांगायला नको, सहा साधं एक म्हणणं आहे आपल्याला, शहाण्याला शब्दांचा मार. म्हणजे समंजस माणसाला अगदी थोडे शब्द सांगितले तरी ते समजत असतात. त्याचप्रमाणे आपल्या मातृभाषेची सेवा करण्यासाठी विशेष करून आज मी म्हणींच्या संदर्भात सांगणार आहे. हा जो एक प्रकार आहे, आपलं जे साहित्य आहे, आपलं जे वाङ्मय आहे ते फार समृद्ध आहे. ज्या ज्या घरांमध्ये ग्रंथ आहेत, ग्रंथ वाचन होतं किंवा अभ्यासलं जातं तिथे सहज ते कानावर पडतं. आणि मग त्याच्यातून आपल्याला या मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे तिची सेवा करायची म्हटलं, ते वाङ्मय जतन करायचं, त्याचं संवर्धन करायचं म्हणलं तर त्याच्यातूनच आपल्या संस्कृतीचंही संवर्धन होणार असतं. आणि संस्कृतीच्या संवर्धनासाठी गावखेड्यातल्या लोकांमध्ये आपण जर मिसळलं तर ही भाषा आपल्याला समृद्ध झालेली आढळते तिथे. तसं शहरात होत नाही. मग शहरी मुलांना पहा, इंग्रजीचा अभ्यास चांगला व्हावा, मार्क चांगले पडावा म्हणून त्याचे क्लासेस लावतात, हिंदीचे लावतात, जर्मनचे लावतात, पण मराठीचा मला वाटतं कुठे कोणी क्लास लावलेले नाही. भले त्या शंभरपैकी पस्तीस मार्क पडतील, पण क्लास म्हणून कुठे लावला जात नाही. मग ही कुठे तयार होईल, कशी समृद्ध होईल? तर पालकांनी, आणि विशेष मला उल्लेख करावा वाटतो, मीही शिक्षिका होते, मराठीच विषय शिकवत होते, आपण आपल्या विद्यार्थ्यांना या भा भाषेच्या बाबतीत समृद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शिकता शिकता त्यांनाही शिकवलं पाहिजे की मराठी भाषा किती समृद्ध आहे, सर्व अलंकाराने कशी नटलेली आहे. तिचे ते अलंकार म्हणजे म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, वृत्त असतील, या सर्व प्रकारांची जर जाणीव आणि ओळख मुलांना करून दिली तर नक्कीच भाषा आपली तयार होईल. आजच्या भागामध्ये मी फक्त शरीराचे अवयव जर आपले पाहिले ना, त्याच्यावरून काही म्हणी तयार होताना दिसतात बघा. उदाहरणार्थ नाक जर म्हटलं आपण तर नाकापेक्षा मोती जड, नाक नाही धड आणि तपकीर ओढ, नाक दाबले की तोंड आपोआप उघडते. पहा, शब्द नाकच आहे, परंतु या एका एका वाक्यामध्ये खूप सारा अर्थ दडलेला असतो आणि तो अर्थ सांगावाही लागत नाही, तो सहज मनाला समजूनही जातो. डोळे हा अवयव जर घेतला तर दोन डोळे शेजारी आणि भेट नाही संसारी. पहा, आपल्या एका डोळ्यानं दुसऱ्या डोळ्याला कधी पाहता येत नाही, म्हणजेच आपल्याला जे काही सांगायचं ते आपण थोडक्यात सांगत असतो. दाताचं जर म्हटलं तर आपले दात आपलेच ओठ, म्हणजे ओठ आला दात आला. कानाचं जर म्हटलं तर कानामागून आली तिखट झाली. काखेच्या वरून जर घेतलं तर काखेत कळसा गावाला वळसा. मूठ झाकली मूठ सव्वा लाखाची. आणि हात या अवयवावर तर खूप साऱ्या म्हणी पाहायला मिळतात. लहानपणी आम्ही काय करायचो, बहिणी बहिणी बहीण भाऊ शाळेतून आल्यानंतर संध्याकाळी खेळायला खेळ कोणते असायचे, आजच्यासारखे खेळ नव्हते, टी व्ही नव्हता, मोबाईल नव्हता. मग मोठी माणसं कामात असायची, आई स्वयंपाकात असायची, आजी कुठेतरी गोष्टी सांगण्याच्या बेतात असायची. आणि अशा वेळेस सर्व मुलं अंगणात गोळा होऊन भेंड्या लावायचो. आणि भेंड्या काय, तर मग अशा प्रकारच्या म्हणींच्या भेंड्या असायच्या. तू एक सांग, मी एक सांगते, आणि ते आपोआप पाठ व्हायचं, अभ्यास होऊन जायचा. पा पा आपल्याला एक साधा साधी गोष्ट आहे.
नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा किंवा हात दाखवून अवलक्षण, गंगेत घोडं न्हाणं किंवा गंगेत हात धुवून घेणं, हातच्या कंकणाला आरसा कशाला, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, हाताची बोटे सारखी नसतात, म्हणजे हातही आला बोटही आलं आणि अर्थ किती असतो त्याच्यामध्ये. हाताची बोटे सारखी नसतात म्हणजे सर्व व्यक्ती एकाच कुटुंबातल्या जरी असल्या तर स्वभाव भिन्नता आहे. हे सगळं सांगण्याऐवजी फक्त एका वाक्यात सांगितलं. पाठीवरून जर म्हण म्हटलं आपण तर पाठीत मारा पण पोटात मारू नका. पहा, पाठीवर मारणं म्हणजे धपाटे घालणं आणि पोटावर मारणं म्हणजे उपाशी ठेवणं. आता हा अर्थ मुलांना कळणार नाही, इंग्लिश मीडियमच्या मुलांना. तर लंगड्याचा पाय खोलात. आता पहा, तर पायावरून आपण केलं, व्यंगाबद्दल आपण बोलत नाही पण पाय हा शब्द तिथे येतो. पाचामुखी परमेश्वर, मुख या शब्दावरून ती म्हण पडलेली. मनगटाच्या बाबतीत सुद्धा मनगटात नाही बळ आणि वाऱ्यामागे पळ असंही म्हटलं जातं. आधी पोटोबा मग विठोबा. पहा, म्हणजे ह्या शरीराच्या अवयवावरून अशा कितीतरी पाच पन्नास म्हणी झालेल्या आपल्याला पाहायला मिळत असतात. आपण आपल्या भाषेला समृद्ध करण्यासाठी, आणि मला हे सुचण्याचं कारण रद्दीमध्ये मला एक पुस्तक सापडलं, कोणाचंही काय माहीत नाही, मीही त्याच्यातून संकलन केलं. बऱ्याचशा म्हणी तर माझ्या पाठच आहेत, शाळेमध्ये ते काम केलेलं होतं. मुलांना संग्रह करायला लावायचे. अगदी व्यवसाय अभ्यासक्रम त्यांचा असायचा ना, हस्तव्यवसाय असायचा ना, त्याच्यामध्ये सुद्धा मी हे ते मुलांना सांगायचे की आणा म्हणी लिहून. मुलं इकडनं तिकडनं गोळा करायचे आणि खूप साऱ्या म्हणी आणायचे. सुविचारांचा संग्रह करायला सांगायचे. सुविचार खूप सारी मुलं गोळा करून आणायची, कोणी पुस्तकातनं घ्यायची, कोणी आजी आजोबा आई वडील यांच्याकडनं आणायची. आणि अशा प्रकारचा संग्रह मुलांना करायला खूप चांगले मार्क्स मुलांना पडायचे. आणि हा जर मावळपट्टा आम्ही ज्या भागात शिकत होतो, संतांचे संस्कार त्यांच्यावर झालेले, वारकरी संप्रदायाचे संस्कार खूप साऱ्या प्रमाणात आहेत, मोठ्या प्रमाणात. त्या मानाने आमच्या पूर्वपट्ट्यामध्ये, पुणे जिल्ह्याचा पूर्वपट्टा आणि नगर जिल्हा त्या भागामध्ये जर गेलं तर इतकासा संत परिचय वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार दिसत नाही. परंतु इथे मात्र आपल्याला घरोघरी इथे वारकरी झालेले दिसतात. नव्हे, आमच्याच शाळेतून कितीतरी वा संत, कीर्तनकार, प्रवचनकार तयार झालेले आहेत. तर याचं कारण असं आहे की मातृभाषेची त्यांनी सेवा केलेली आहे. आणि मातृभाषेची सेवा काय पहा, प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य असतं. माता, मातृभूमी आणि मातृभाषा हिची जर आपण सेवा केली तर आपण नक्कीच त्या ऋणातून मुक्त होऊन आपल्या भाषेची सेवा आपल्या हातून घडेल आणि आपल्या संस्कृतीचं, साहित्याचं, वाङ्मयाचं संवर्धन पण होत राहील, एवढीच माझी अपेक्षा आहे. एवढे बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरस्वती.